વહેલી સવારે જોખમી થઈ ગઈ.
कृपया फर्स्ट क्लास जियो नंबर प्लेटफॉर्म पर कृपया प्लेटफॉर्म पर
પૂરાઈ ગયા હોય.
काल झालेला अहमदाबाद विमान अपघात मन सुन्न करून गेलाय. अपघातामुळे संपूर्ण जगाला धक्का बसलाय. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी, मात्र फक्त एक प्रवासी बचावलाय. पण या अपघातातील सध्या सोशल मीडियावर चर्चा होणारी गोष्ट ही काही वेगळीच आहे. या अपघातानंतर एका महिला ज्योतिषीचं भविष्य खरं ठरल्याचं बोललं जात आहे. या महिला ज्योतिषीने काही दिवसांपूर्वीच या अपघाताचं भाकीत केलं होतं. ॲस्ट्रो शर्मिष्ठा असं या महिला ज्योतिषीचं नाव आहे. या महिलेने पाच जून रोजी एक ट्विट केलं, ज्यात महिला ज्योतिषीने मोठा विमान अपघात होणार असल्याचं भाकीत केलं होतं. नक्षत्रांचा अभ्यास करून मी गेल्या वर्षी दोन हजार पंचवीस साली विमान अपघात होईल असं सांगितलं होतं. या भाकितावर मी अजूनही ठाम आहे, असं शर्मिष्ठा या महिला ज्योतिषीने आपल्या ट्विटमध्ये नमूद केलंय. हे ट्विट समोर आल्यानंतर अनेक लोकांनी यावर अंधश्रद्धा असल्याचं म्हटलंय, तर अनेक लोकांनी प्रशासनाला धारेवर धरलंय. विमान अपघाताबद्दल एअर इंडियाकडून टेक्निकल ग्लिच किंवा पॉवर डाऊन अशा गोष्टींमुळे कदाचित विमान क्रॅश झालं असावं असं सांगण्यात आलं. आता नक्की खरं काय आणि ॲस्ट्रो शर्मिष्ठा यांचं भाकीत खरं होतं का हे येणारा काळच सांगेल.